सगळी कुत्री प्राणी मित्रांच्या कुत्र्यांचा चावा काय असतो ते अध्यक्ष महोदय दोन मिनिट दोन मिनिटं जरा सभागृहानी शांतता घ्या अध्यक्ष महोदय माझ्या शहरामध्ये दोन हजार पंचवीस एप्रिल जून मध्ये आठ हजार लोकांना कुत्रे चावले अध्यक्ष महोदय काही प्राणी मित्र असे आहेत जे कायद्याच्या जो त्रास नागरिकांना होतो त्याचा विचार करत नाहीत हे प्राणी मित्रांना कुत्र्यांवर जास्त प्रेम आहे पण ती कुत्री ज्या माणसाला जातो त्यांच्यावर प्रेम नाही आणि जे प्राणी मित्र आहेत त्यांच्या घरी एक पण कुत्रा नाही अध्यक्ष महोदय मी आज सभागृहाच्या माध्यमात मंत्र्यांना सांगतो ही सगळी कुत्रीत्रा प्राणी मित्रांच्या घरी नेऊन सोडा त्यांना कळू द्या कुत्र्यांचा ताव काय असतो अध्यक्ष महोदय दोन मिनिटं दोन मिनिटं जरा शा, सभागृहाने शांतता घ्या अध्यक्ष महोदय माझ्या शहरामध्ये दोन हजार पंचवीस एप्रिल जून मध्ये आठ हजार लोकांना कुत्रे चावले पुण्यात तीन वर्षात एक लाखाहून अधिक लोक लोकांना कुत्रे चावले अध्यक्ष महोदय माझा असं मंत्री महोदयांना स्पेसिफिक दोन प्रश्न असे अध्यक्ष महोदय मंत्री महोदय ज्या ठिकाणी जास्त विद्यार्थ्यांचा वावर आहे या महाराष्ट्रातल्या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थेला आपण आदेश देणार का हा माझा पहिला प्रश्न आहे आणि दुसरा प्रश्न अध्यक्ष महोदय आपण या संदर्भामध्ये जे पण प्राणी मित्र म्हणून या राज्यात देशात वावरतात त्यांना बोलून या संदर्भामध्ये साधक बाधक चर्चा करणार का मी आपल्याला सभागृहाला आश्वस्त करतो माननीय आपले नगरविकास मंत्री उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी आणि ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरेजी आणि आमच्या राज्यमंत्री हे जॉईंटली अधिवेशन संपण्यापूर्वी या सर्व विषयाची बैठक घेण्याची विनंती मी त्यांना करेन चला ठीक आहे